नमस्कार. आज 2 महिने झाले शासन आम्ही आशा वर्करांनी अख्ख्या महाराष्ट्रामधून संप केलेला आहे. आज 12 जानेवारीपासून सर्व महाराष्ट्रातले आशा वर्कर संपावर आहेत. का तर आता आमचं दिवाळीमध्ये GR नुसता मंजूर करण्यात आला, पण काढण्यात न आला. न काढण्यात आल्यामुळे आज आम्हाला GR आमच्या हातात नाही आहे. त्यामुळे आमचे सर्व आशा वर्कर 12 तारखेपासून संपावर आहेत. आज काल मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस होता 10 फेब्रुवारीला, म्हणून सर्व महाराष्ट्रातल्या आशा वर्कर त्यांना भेटण्यासाठी ठाण्यामध्ये आलेले आहेत. पण आम्हाला मुख्यमंत्री साहेब भेटलेच नाहीत. का भेटले नाहीत? आज तुम्ही महिलांना 50% आरक्षण देणे म्हणून द्यायला हे केलंय ना, मग ह्या ज्या ठाण्यामध्ये महिला रस्त्यावर उघड्यावर झोपल्या, आज त्यांची कुठलीच सोय नाही, त्यांना खाण्याची सोय नाही, पिण्याची सोय नाही, टॉयलेटची सोय नाही, कुठल्याही गोष्टीची सोय नसताना आज ह्या महिला विदर्भ, नांदूर, नागपूर, ठाणे, आपलं सांगली, सोलापूर, कोल्हापूर, कुठून कुठून ह्या महिला आल्यात एकाच आशा घेऊन की शिंदे साहेब आमचा GR काढतील, आमच्या GRवर सही करायला सांगतील. आमच्या GRवर सह्या करायला एवढा काय प्रॉब्लेम आहे? आम्ही 7,000 रुपये तुम्हाला मागितले, 70 नाही मागितले. आज तुम्ही कितीही खर्च करू शकता, पण गोरगरीब आशा वर्करांना तुम्ही GR नाही काढू शकत. आज किती दिवस झाले, आज 17 वर्ष झालं आशा वर्कर कामं करतात. आज कोविडमध्ये आज जीवाची बाजी लावून आशा वर्करांनी कामं केले. तुम्ही आम्हाला पाठीचा कणा मागता का म्हणता ना, मग त्या कण्यालाच तुम्ही मोडून टाकायचं ठरवलंय का? आज किती आशा वर्करांचे मिस्टर ऑफ झाले, घरातले किती कुटुंबातले सदस्य ऑफ झाले, तरी पण आशा वर्कर खंबीरपणे काम करतात. आज आपल्या आशा वर्करमध्ये कितीतरी विधवा महिला आहेत. आज त्या महिलांनी असं एक महिना झाले, त्या महिला गरीब असतात, त्यांनी त्यांचं कुटुंब चालवायचं कसं? आज 7,500-8,000 रुपये नव्या मुंबईमध्ये भाडे आहे. आज ती भाडे द्यायचं कुठून? आज एक एक रुपयाला आशा वर्कर म्हणजे विजित आली आहे. आज प्रत्येक ठिकाणावरून आशा वर्कर आली आहे की तुम्ही लोकांनी त्यांना हे केलं की 15,000 रुपये मानधन देऊ. खरंच तुम्ही आम्हाला 15,000 रुपये मानधन देणार आहे? आम्हाला मानधन नको आहे, आम्हाला ठोक पगार हवा आहे. आणि आमची आता व्याख्याच बदलून टाका. आम्हाला आशा वर्कर नको आहे किंवा स्वयंसेविका नको आहे, आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि आम्हाला सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन ठोक असा पगार द्या. बाद झालं आता आम्ही सोशल वर्कर सारखं स्वयंसेविका म्हणून काम करायचं, आम्हाला ते काम करायचंच नाही. आज जर तुम्ही आमचा GR नाही काढला तर आमच्या सर्व महाराष्ट्रातले आशा वर्कर कुणीही मतदान करणार नाही, मतदानावर बहिष्कार टाकू. आम्हीच नाही मतदानावर बहिष्कार टाकणार, तर आमच्या प्रत्येक घरातील प्रत्येक व्यक्ती आमच्या मतदानावर बहिष्कार टाकेल.
नमस्ते, मी सुनीता पवार. तुम्हाला इलेक्शनच्या वेळेस सुट्ट्या नसत्या, त्या रविवार तुम्ही मांडत नाही, मग आता का असं करताय?
नाही, इतकं कालपासून आम्ही आलोय, कुणी सुद्धा विचार केला नाही. इथलं सगळं जवळजवळ सगळं बंद करून ठेवलंय. म्हणजे एवढं अडचणीत आणलंय, इतकं अडचणीत आणलंय की नाश्ता सेंटर, जेवणाचं हे सगळं बंद केलं, पोलीस लोक मध्ये बंद केलंय. कशासाठी का? म्हणजे आम्हाला त्रास देऊन आम्ही निघून जावं हाच पर्याय आहे का काय तुमच्याकडं? त्याच्यासाठी निघून जावं म्हणून तुम्ही हे केलं. एखादा पुढारी यायचा म्हणलं तर तुम्ही लाखो रुपये खर्च करू शकता आणि ह्या आशाताईंना घरोघरी उमरं पूजून त्या माणसांचं उमरं झिजलं तर तुम्हाला शासनाला जाग कशी येईना झाली?
कोविड.